सर्वांना आनंद देवदत्त. आज दिनांक 28/11/2025 रोज शुक्रवारपासून दत्त प्रगट दिन सोहळ्यानिमित्त अखंड दत्तनाम सप्ताह मोजे मोठी लाटी उस्मानगर तालुका खंदार येथे सुरुवात झालेला आहे. दिनांक 28 ते दिनांक 5/12/2025 रोज शुक्रवारपर्यंत सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व पंचकुशीतील भाविक भक्तांनी या आनंद दत्त सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा. सप्त्यातील दैनंदिन कार्यक्रम अशा प्रकारे आहेत. सकाळी 7 ते 8 बाळक्रीडा ग्रंथाचे पारायण व 10 ते 12 आनंद दत्त महापूजा, दुपारी 4 ते 6 पोथीचा कार्यक्रम व रात्री सायंकाळी ठीक 6 ते 9 आनंददत्त महापूजा व रात्री 9 ते 11 कीर्तन असे या सप्त्यातील दैनंदिन कार्यक्रम आहेत. त्या सप्त्यातील आजचा हा पहिला दिवस. आजचे कीर्तनकार दत्तभक्त पारायण आनंदबन महाराज मठसंस्थान तुपेकर. दिनांक 29/11/2025 रोजी हरिभक्त पारायण चंद्रकांत महाराज लाटकर यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे व तसेच दिनांक 30 रोजी सच्चिदानंदबन महाराज मठसंस्थान सरेगाव यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे. दिनांक 1/12/2025 रोज सोमवारी शिवभक्त पारायण वेदांताचार्य दिगंबर महाराज वसमतकर यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे व तसेच दिनांक 2/12/2025 रोजी बालकीर्तनकार नागेश महाराज लाटीकर यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे. दिनांक 3/12/2025 रोजी श्यामसुंदरगिरी महाराज आष्टीकर यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे व तसेच परमपूजनीय वंदनीय सर्वांचे श्रद्धास्थान श्री श्री 108 महंत यदुबन महाराज मठसंस्थान कोलंबीकर यांचंही 3 तारखेला आपल्या इथे आगमन होणार आहे व तसेच दिनांक 4/12/2025 रोजी दत्तभक्त पारायण नित्यानंद महाराज मठसंस्थान इसादकर यांचाही कीर्तनाचा कार्यक्रम आहे व तसेच दिनांक 4/12/2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजता दत्त जन्म उत्सव सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीनं थाटामाटामध्ये अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडणार आहे. व तसेच त्याच दिवशी दुपारी ठीक 3 वाजता महाप्रसादाचंही सर्व सद्भक्तांच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ते म्हणजे तुपापोळीचा महाप्रसाद दिनांक 4/12/2025 रोजी गुरुवार दुपारी ठीक 3 वाजल्यापासून सर्व भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी, पंचकोशीतील सर्व भाविक सद्भक्तांनी या आनंदत्त सोहळ्यासाठी उपस्थित राहून या उत्सवाचा आनंद घ्यावा असं सर्वांना दत्तात्रय देवस्थान मोठी लाठी, उस्माननगर, तालुका खंदार, जिल्हा नांदेड असे यांच्या वतीनं तुम्हा सर्वांना एक नम्र सूचना आहे.